अवयवदानाबाबत जनजागृती करण्यासाठी जागतिक अवयवदान दिनानिमित्त तीन ऑगस्ट रोजी महारॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे.
अवयवदानाची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे. या अनुषंगानं जागतिक अवयवदान दिनानिमित्त दिनांक तीन ऑगस्ट रोजी डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, अश्विनी ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय कुंभारी, अश्विनी सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्र नियमित Solapur, Family Planning Association of India Solapur शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने महारॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या महारॅलीमध्ये सोलापूर शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होणार आहेत. या महारॅलीत नागरिक तसंच महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी, शासकीय निमशासकीय संस्था, सामाजिक संस्था यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं असं आवाहन अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, अश्विनी ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुहास कुलकर्णी, अश्विनी सहकारी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत औरंगाबादकर, मानवी अवयवदान समितीचे अध्यक्ष डॉक्टर व्ही एन धडके, समन्वयक डॉक्टर औदुंबर मस्के, छत्रपती शिवाजी सर्वोपचार रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संपत्ती तोडकर, फॅमिली प्लॅनिंगचे अध्यक्ष एन बी तेली यांनी केलं आहे.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी हे आवाहन केलेलं आहे की अवयवदानाची खूप गरज आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे नॉन कम्युनिकेबल डिझीजेस म्हणजे उदाहरणार्थ हायपरटेन्शन आहे, डायबिटीस आहे, हृदयाचे वेगवेगळे आजार आहे, हे खूप वाढायला लागले. त्याचे कारण आहे स्ट्रेस फॅक्टर आहे, आपली बदलती जीवनशैली आहे. त्याच्यामुळे लहान वयामध्ये आपले जे ऑर्गन आहे, किडनी आहे, ते निकामी व्हायला लागलेले आहे. तर कुठली गोष्ट आपल्याला ही विकत मिळते, ऑर्गन हे विकत मिळत नाही. याच्यासाठी जे ब्रेन डेड आहे, त्याचे नातेवाईक आहे, कारण त्यावेळेला तो माणूस ब्रेन डेड असतो, त्याची कन्सेंट आपल्याला काही घेता येत नाही. नातेवाईकांना जर आपण कन्व्हिन्स केलं की बुवा तुझा जे भाऊ आहे, मामा आहे, काका आहे, मावशी, हे ते ऑर्गन डोनेशनच्या निमित्ताने हे अजरामर होणार आहे. म्हणजे तुम्ही तर तर माणूस हा जाणारच आहे आणि नंतर आपण ते बॉडी ती आपण क्रिमेट करू, पण त्याचे जे ऑर्गन चार निघाले, तीन निघाले, तर चार माणसांना त्याचं जीवनदान जर मिळालं तर नक्कीच चार माणसं जगतील. म्हणजे एका माणसामुळे चार माणसं जगतील आणि चार माणसाची फॅमिली पुढे जाईल. म्हणजे तो माणूस चार माणसांच्या दृष्टीने तो जिवंत राहील आणि त्याला तुम्हाला सार्थ अभिमान राहील. तर सर्वप्रथम मी आपल्या पत्रकार म्हणजे अभिमान करतो की आपण आपल्या द्वारे जे माननीय पंतप्रधान मोदी साहेब आहे त्यांनी जे अवयवदानाचं संकल्प रुजवलेला आहे ते आपण जास्तीत जास्त सर्वसामान्य लोकांना पोहोचवावा. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेला अश्विनी सहकारी रुग्णालयाचे संचालक तथा संयोजक Ashok Lamture, doctor Sanjeev Thakur, doctor Vitthal Dhadke, doctor Prakash Mahanavar, doctor Audumbar Maske, doctor Santosh Haralkar, doctor Abhijit Jagtap, doctor Shrikant Yelegaonkar यांची उपस्थिती होती.